11, 12, 13, 14, 15 रुपये, 20 रुपये,
210 रुपये, 20 रुपये, 221, 22, 25, 26, 28, 30, 31, 232, 233, 34, 35, चांगले कांदे.
21, 24, 34, 40.
240, 241, 42, 242 रुपये, 43 रुपये.
रेग्युलर माल.
योगेश आरोटे आहे का?
हा, ते अविराज निवड रे कांदे जरा, निवडायची गरज आहे.
तर 45
245 रुपये,
चालेल ना रे. 45. मग तुला चालत का नाही मला आपल्या
245 रुपये झाले, 24.5 रुपये किलो.
200 रुपये, 251 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62, 65, 66, 70, 71, 72, 275, 76, 77, 278,
51, 60, 65, 70, 71, 75, 76, 78,
गोळा माल,
80 रुपये, 81
81,
गोळा माल,
रुपये, 82 रुपये, 285 रुपये, 290 रुपये, 91, 92 रुपये, 93, 94 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 301 रुपये,
85, 90, 91, 93. काय ते 300 झाले. पक्का आहे बरं का सलमान, तुला बोलायचं आहे द्या मग आता.
गोळा कांदा 301 रुपये झाला, म्हणजे 30 रुपये किलो.
30, 35, 240, 245, 250, 51 रुपये, 252, 53 रुपये, 54, 55 रुपये, 255 रुपये.
40, 45, 50, 52, 54.
गुरुजी चालतंय का तुला बघ?
चालतंय चालतंय, फक्त 52 चालतंय, 55 पक्का आहे.
अरे सुपर आहे, पाहिजे का?
मग यस
रेग्युलर माल
बोलू SV
यस
255 रुपये झाला.
मारदान भरा शेतकरी जरा. 100, 100, 150, 80, 185, 90, 200, 220, 220 करा.
20,
SMV 70, 80, 100. होतं कोण जरा 100, 150 रुपये, 200 रुपये, 5 रुपये, 211 रुपये, 15 रुपये, 215, 20 रुपये, 221 रुपये, 221 रुपये देऊ माऊली शेठ.
200,
221 रुपये, 22 रुपये, 223, 24, 25, 226, 27, 28, 30, 31, 32 गोंडफोडा.
23, 26, 27, 31, 35, 40, 50, 51, 56, 61, 70, 71.
235, 240, 250, 51, 52, 55, 56, 58, 60, 61, 62, 65, 270, 271, 271 करा.
गोळा कांदा
यसो
200 रुपये,
मीडियम गोल्टा कांदा.
205 रुपये, 10 रुपये,
टाईट वाकायची सवय ना, ते लवकर उडत आहे. वाकून दिसलं ना त्याला फक्त वाकायचं.
210 रुपये, 11 रुपये, 212, 13, 15, 216, 18, 20 रुपये, 221, 22 रुपये, 225, 26, 30, 31, 40, 41, 45, 251 रुपये, 251 रुपये. चालतंय का?
रेग्युलर कांदा 251 रुपये झाला.